आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा. दूध व्यवसाय सुरू करण्यासाठी सरकार सात लाख रुपये अनुदान देत आहे. नाबार्ड दूध उत्पादन कर्ज किंवा डेअरी फार्मिंग कर्ज ही योजना दूध उत्पादकांसाठी आहे. याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या डेअरी व्यवसायासाठी आवश्यक असणारी यंत्रसामुग्री, जनावरे खरेदी, खाद्य व्यवस्थापन इत्यादीसाठी आर्थिक मदत घेऊ शकता. या कर्ज योजनेच्या माध्यमातून छोट्या आणि मध्यम शेतकऱ्यांना व्यवसाय वाढविण्याची संधी मिळते. नाबार्ड डेअरी लोन दोन हजार चोवीस. तुम्हाला माहीत आहेच की देशातील लोकांना रोजगार देण्यासाठी केंद्र सरकार वेळोवेळी नवनवीन योजना करत असते. त्याचप्रमाणे केंद्र सरकारने नुकतीच नाबार्ड डेअरी फार्मिंग योजना दोन हजार चोवीस देशात सुरू केली आहे. निर्मला सीतारामन यांनी सांगितले की या नाबार्ड डेअरी फार्मिंग योजनेद्वारे देशातील शेतकऱ्यांना तीस हजार कोटी रुपयांची अतिरिक्त आर्थिक मदत दिली जाईल. डेअरी फार्म व्यवसाय कर्ज ऑनलाईन अर्ज फार्म दुग्ध व्यवसाय योजना ऑनलाईन अर्ज. या लेखातून bank subsidy NABARD dairy scheme दोन हजार चोवीस अर्ज आणि सबसिडीबद्दल संपूर्ण माहिती मिळवा. सध्या भारतातील तरुणांमधील बेरोजगारी ही एक मोठी समस्या म्हणून समोर आली आहे. त्यामुळे भारताची आर्थिक व्यवस्था कमकुवत होत आहे. डेअरी फार्म व्यवसाय कर्ज दोन हजार चोवीस ही कमतरता लक्षात घेऊन केंद्र सरकार विविध योजना सुरू करते. अशा योजनेला नाबार्ड योजना किंवा नाबार्ड डेअरी फार्मिंग योजना म्हणतात. आज या लेखात आपण नाबार्ड योजना काय आहे यावर चर्चा करू. त्याचा उद्देश, पात्रता आणि अर्ज कसा करायचा आणि त्याचा फायदा कसा होईल यासाठी तुम्हाला हा लेख शेवटपर्यंत पाहावा लागेल. केंद्र सरकारने सुरू केलेली ही चांगली योजना आहे. नाबार्ड डेअरी कर्ज ऑनलाईन. कर्जाची रक्कम तुमच्या गरजेनुसार ठरवली जाते. साधारणपणे पंच्याहत्तर टक्के ते नव्वद टक्केपर्यंत कर्ज मिळू शकते. व्याजदर हे बँकेच्या धोरणानुसार ठरतात. साधारणप्रमाणे नऊ टक्के ते तेरा टक्के दरम्यान असू शकतो. परतफेडीची मुदत. कर्जाची परतफेड करण्यासाठी पाच ते सात वर्षाची मुदत असू शकते. काही वेळा यापेक्षाही जास्त मुदतही मिळू शकते. सुरुवातीचा हप्ता. काही बाबतीत तुम्हाला सहा महिने ते एक वर्षाचा मोरेटोरियम पिरियड मिळू शकतो, ज्यामुळे तुम्ही व्यवसाय स्थिर होईपर्यंत परतफेडीची सुरुवात करू शकता. जनावरे, जमीन किंवा इतर स्थावर मालमत्ता गहाण ठेवून कर्ज दिले जाते. तुम्हाला जवळच्या राष्ट्रीयकृत बँकेशी संपर्क साधावा लागेल. बँक नाबार्डशी संबंधित असल्याची खात्री करा. आधार कार्ड, पॅन कार्ड, जमीन मालकीचे दस्तऐवज, जनावरे खरेदीचे दस्तऐवज आणि बँकेने मागितलेले इतर कागदपत्रे सादर करावी लागतील.
बँक तुमच्या कागदपत्रांची तपासणी करून तुमच्या व्यवसायाचे मूल्यांकन करून कर्ज मंजूर करते. कर्ज मंजूर झाल्यावर तुम्हाला ठरलेल्या रकमेचा चेक किंवा तुमच्या खात्यात थेट रक्कम जमा केली जाऊ शकते. नाबार्ड या योजनाबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या कृषी कार्यालयाशी किंवा संबंधित बँकेशी संपर्क साधू शकता. बँकेने दिलेल्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. तुमच्या डेअरी व्यवसायासाठी हे कर्ज अत्यंत उपयुक्त ठरू शकते. डेअरी फार्म कर्ज योजनेअंतर्गत अर्ज कर्ज घेण्याची पात्रता: अर्जदाराचे वय अठरा ते पासष्ट वर्षाच्या दरम्यान असावे. अर्जदार शेतकरी मूळचा राज्यातील असणे आवश्यक आहे आणि तो पशुपालन व्यवसायाशी संबंधित असावा. अशा लोकांना त्याचे फायदे आधी दिले जातील. जर अर्जदाराने आधीच कर्ज घेतले असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. अर्जदार आधीच दुग्ध व्यवसायात आहेत. दुग्ध व्यवसायासाठी नाबार्ड कर्ज कसे लागू करावे? ग्रामीण विकासासाठी नाबार्डच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. यानंतर स्क्रीनवर अधिकृत वेबसाईटचे होमपेज उघडले. तुम्हाला नोटिफिकेशन सेंटरचा पर्याय दाखवला आहे. त्यानंतर तुम्हाला या पर्यायावर क्लिक करावे लागेल. नाबार्ड डेअरी कर्ज ऑनलाईन पर्यायावर क्लिक करताच या स्क्रीनवर पुढील पृष्ठ उघडेल. नाबार्ड डेअरी कर्ज दोन हजार चोवीस ऑनलाईन अर्ज करा. येथे तुम्हाला योजनेचा पी डी एफ डाउनलोड करण्याच्या पर्यायावर क्लिक करावे लागेल. अशा प्रकारे तुम्ही या पर्यायावर क्लिक कराल आणि योजनेचा संपूर्ण अर्ज स्क्रीनवर प्रदर्शित होईल.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.